वडील आहेत त्यांचे, मयूर खुंटेचे वडील, त्यांच्याशी बोला. स्पीकर ऑन आहे साहेब.
बोला साहेब.
जय भीम साहेब. हा, काय नाही, ते मयूर खुंटे काय जे प्रकरण घडलं होतं त्याला आपल्या साहेबांनी न्याय तर न्याय दिलायच. काय आ, त्याला काहीतरी सात गुन्हे तर दाखलच केलेले आहेत. काय अं, त्याबद्दल नाही का धन्यवाद. काय आणि मी त्याचा मामा बोलतोय, सचिन सूर्यवंशी. काय अं, कधीतरी एक भेट द्या आम्हाला. काय हे नाही का दलित कुटुंबांना हे मामाकडून अं, थोडीशी कळकळीची विनंती तुम्हाला साहेब. आणि आरोपींना अटक झालीच पाहिजे साहेब. हम्म.
ठीक आहे साहेब. हो हो. आता साहेब, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुमच्या पाठीशी आहेत.
बरोबर.
आता घाबरू नका काहीच. तुम्हाला इथून सगळ्या म्हणजे त्यांना अटक होऊन जेलमध्ये पाठवेपर्यंत सगळे बाळासाहेब आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुमच्या पाठीशी आहेत, त्यामुळे तुम्ही काही घाबरू नका.
टेन्शन घ्यायचं नाही अजिबात.
हा, ठीक आहे, चला.
चला.
ओके.
ठीक आहे.